Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण सगळ्यांचा आवडता विषय या विषयावर बोलणार आहोत. आज मी सासर, माझं सासर, माझ्या सख्यांचं सासर, तुमचं आमचं सर्वांचं सासर. तर सासर हा शब्द म्हटला म्हणजे सगळ्यांच्याच पोटात जरा धस्स होतं, स सगळ्यांना थोडंसं हे होतं. पण खरंच सासर असं असतं का घाबरायसारखं? कारण ज्यावेळेस आपण लग्न करून घरी येतो, सासरी येतो, ते आपलं घर म्हणून येतो. कारण आपल्या आईवडिलांनी वडिलांनी आपल्याला ती शिकवण दिलेली असते की आता ते तुझं घर, आता तू माहेरची माहेरवासी झाली आणि आता सासरचं आपण सासरच सासरवासीन झाली. म्हणजे आपल्याला या दोन भूमिका निभावायला लागतात आणि आपले हे दोन अस्तित्व होतात, एक माहेरवासीन आणि एक सासरवासीन. तर सासरी येताना आपण आई आपल्याला दोन कानगोस गोष्टी सांगते की बाई आता ते तुझं घर आहे, तिथे छान राहा, व्यवस्थित राहा, चांगला संसार कर. पण तरी पण आपल्याला ते आपलं घर असून पण नवीन नवीन आपण थोडंसं बुजल्यासारखं राहतो. पण किती असू द्या, काही असू द्या, आपण माहेरी किती दिवस गेलो पण आपल्याला सासरची ओढ लागतेच. आणि घरी आल्यानंतर, माहेरून आपण सासरी आल्यानंतर आपल्याला एकदम आपल्या आपल्याला मोकळा श्वास येतो आणि आपल्याला खरंच शांत वाटतं आपल्या घरात आल्यावर. माहेर किती चांगलं असू द्या, पण सासरी जो आपल्याला जो आनंद मिळतो ना, तो नाही कुठे मिळत. पण हे आपल्याला थोडंसं लेट कळतं, कारण कसं नवीन लग्न झालेलं असलं म्हणजे आपण पहिल्यापासून आपल्या कानावर तेच पडलेलं असतं, सासरचं असं, सासरचं म आई, मावशी, मामा, ते सगळं ते ऐकून ऐकून आपल्या पण हे झालेलं असतं. पण आता तर आता कसं आहे ना, आता खूप सुखसोयी झालेली आहे. आता यूट्यूबवर इकडे तिकडे मुली ऐकतात, हे करतात. पण आपल्याला तर कोणी त्यावेळेस एवढं आई सोडून कोणी शिकवायला नव्हतं. जे आई सांगत तेच आपण हे करायचो.
आणि आपण समजा आता अठरा वर्षाची मुलगी झाली, अठरा वर्षानंतर लग्न होतच कोणत्या मुलीचं. त्याच्यानंतर आपण अठरा वर्ष फक्त आपण आपल्या आईवडिलांकडे राहिलेलो असतो. आणि सासरी म्हणजे आपलं पूर्ण आयुष्य, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्ष हे आपलं सासर. सासर म्हणजे ते आपलं घर, म्हणजे आपल्या जन्माच्या घरी आपण कमी राहतो, पण हे आपल्या घरी आपण खूप म्हणजे पूर्ण आयुष्य आपण तिथं काढतो. मग आपण छान नेटका संसार करतो, तरी पण आपल्याला ती माहेरची ओढ ती ओढ लागतेच आपल्याला. पण सासर असं काही नावं ठेवायसारखं नसतं मी म्हणा, कारण सासर खरंच आता सासू ही आपली दुसरी आईच राहते. हे आपल्याला त्यावेळेस नाही, पण नंतर मग आपण थोडंसं समजदार झालं का आपल्याला समजतं का नाही, आपल्याला जरी आपल्या आईने आपल्याला काही गोष्टी सांगितलं असेल तर सासू पण शिकवते आपल्याला, आणि ती पण आपली एक दुसरी आईच असते. आणि सासर खरंच मी तर म्हणेल आता जर सासर जर एवढं वाईट असतं तर मग हे आपली आई, मावशी हे यांनी कोणीच मग संसार केले नसते. सासर खरंच छान, सासर खरंच शांती, सासर सुख, सुख म्हणजे सासर. जसं माहेर तसं सासर, फक्त दोन शब्द हे झालेले, पण दोन्ही पण सारखेच आहे. इकडे आपण फक्त एक घर बदलून दुसऱ्या घरात येतो आणि तिकडे आपण कुणाची बहीण तिकडे वहिनी होतो, तिकडे आपण लेक असतो, तिकडे आपण सून होतो. हा फक्त आपल्या नात्यांचा खेळ बदलतो, नाही तर घर तेच असतं, माणसं पण तेच असतात, फक्त थोडंसं नातं चेंज होतं. आणि हा जर आपण स्वीकार केला तर खरंच सासर छान, आणि सासरी खरंच छान आपण. आणि खरंच आपलं आपण एवढं हे असं तरी आपलं मन का रमतं मग तिथे? आपण का बरं एवढं छान काम करतो, सगळं आवरतो, हे करतो. आपण कधी आपण असं ठेवून झालं का एका दिवशी आपण आपलं घरातलं काम नाही आवरलं, हे नाही केलं, नाही करतो आपण सगळं. किती माणसं असू द्या घरात, आपण सगळं छान करतो, हे करतो. असे सासर सर्वांच्या आवडीचं. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जरी तुम्हाला कमेंट लिहिता येत नसेल तर तिथे खाली लिहा मला कमेंट लिहिता येत नाही, तरी मला आवडेल. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Thanks for watching. God bless you.